तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो उद्या बकासुर आणि मथुर नक्की कोणत्या मैदानात असणार आहेत हे आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तर मित्रांनो उद्या दोन मैदानं आहेत, एक बिनजोडचं मैदान आहे आणि एक आपले ओपनचं मैदान आहे. तर मित्रांनो हे जे बिनजोडचं मैदान आहे हे मुंबईला आहे. तर बिनजोडमधलं एक सर्वात मोठं मैदान हे आहे आणि मुळशीमध्ये जे मैदान होणार आहे ते ओपनचं मैदान होणार आहे. तर नक्की बकासुर आणि मथुर कोणत्या मैदानात जाणार हे आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तर मित्रांनो आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की अशाच नवीन नवीन अपडेट घेऊन येत असणार आहे. तर मित्रांनो उद्या बकासुर हा मुळशीमध्ये जे मैदान होणार आहे वाघजाई माता केसरी, दीड लाख रुपये प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे. तर नक्कीच उद्या बकासुर हा शंभर टक्के तिथं आपल्याला बघायला भेटणार आहे. आणि बकासुरचा पैरा जो असणार आहे हे आपण प्रत्येक मैदानात आत्ता ब बघितले तर प्रत्येक मैदानात ते नवीन नवीन चेहऱ्यांना संधी देत आहेत. तर नक्कीच ह्या मैदानात पण नवीन चेहऱ्याला संधी देतील. तर मथुर जो आहे तो कुठं जाणार आहे तर शंभर टक्के बिनजोडचा बादशाह आपण त्याला म्हणून ओळखतो, तर तो नक्कीच बिनजोडसाठी मुंबईला जाणार आहे. पण मथुरसोबत नक्की कोण असणार आहे तर मथुरसोबत संभावित फेरा पैरा जो असणार आहे तो श शेरा, एम पीचा शेरा म्हणून आहे, शंभर टक्के त्याच्यासोबत असू शकतो. तर बघूयात तर नक्की कोणासोबत आहेत. तर मित्रांनो ही अपडेट अत्यंत बरोबर आत्ताच मला मिळालेली आहे अपडेट. तर नक्कीच उद्या आपण बघूयात ह्या मैदानासाठी. धन्यवाद.